त्याग, बलिदान आणि निष्ठेचं प्रतीक रमाबाई आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संघर्षमय जीवनातील साथ आणि प्रेरणास्त्रोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आपण लाखोच्या संख्येने साजरा करतो, पण या महामानवाला आधार देणाऱ्या रमाईच्या परिनिर्वाण दिनादेखील तोच भावभावांचा सागर लोटावा, यासाठी amravati तील भीमटेकडीवर भव्य आयोजन करण्यात आलंय. सत्तावीस मे रोजी सायंकाळी हजारो भीम सैनिकांच्या उपस्थितीत रमाबाई आंबेडकर यांना मानवंदना देण्यात येणार आहेत. सातपुडा विदर्भातील प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात होणाऱ्या या कार्यक्रमात सप्तखंजेरी वादक डॉक्टर रामपाल महाराज प्रबोधनपर सादरीकरण करणार आहेत. या पार्श्वभूमीवर आयोजकांनी पत्रकार परिषदेत संपूर्ण माहिती देण्यात आली.
बहुजनांची महामाता त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर परिनिर्वाण दिनानिमित्त सत्तावीस मे रोजी पाच हजार भीम सैनिकांची विक्रमी मानवंदना तसेच maharashtra चे सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार सप्तखंजेरी वादक डॉक्टर रामपाल महाराज धारकर यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन सत्तावीस मे भीमटेकडी येथे करण्यात आलेले आहे. हा कार्यक्रम घेण्यामागचा उद्देश असा, सहा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संपूर्ण जगामधून अभिवादन केला जातो, परंतु त्यागमूर्ती आई रमाईमुळं बाबासाहेब उंच शिखर गाठू शकले. त्या त्यागमूर्ती आई रमाईच्या परिनिर्वाण दिनानिमित्त सुद्धा बाबासाहेबांच्या खालोखाल आई रमाईला अभिवादन झालं पाहिजे, या उदात्त हेतूने भीमटेकडी येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.
रमाई म्हणजे त्यागाचं प्रतीक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या यशोगाथेमधील स्तंभ. त्यांचं स्मरण केवळ एक औपचारिक श्रद्धांजली नसून ते त्यांच्या आदर्शांना जपण्याचं पाऊल आहेत. सत्तावीस मे रोजी भीमटेकडीवर हजारो भीमसैनिक एकत्र येऊन हीच प्रतिज्ञा घेणार आहेत की रमाईच्या त्यागाला विसरू नये. पाहत रहा सिटी न्यूज.